हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपणा सर्वांना नवीन चांद्र वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला हे वर्ष सुख समृद्धीवर भरभराटीचे जावो आणि शांतीचे जावो ही शिवचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज दिनांक 30 मार्च 2025, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसु, आयन उत्तर ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. मित्रांनो, तिथी आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो रेवती नक्षत्र आहे. दुपारी 4 वाजून 35 मिनिटांनंतर अश्विनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ऐंद्र योग आहे. सायंकाळी 5 वाजून 54 मिनिटांनंतर वैधृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 11 वाजेनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि चंद्र मीन राशीत असेल, गुरु वृषभ राशीत तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 36 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 51 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प शोधणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानसद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवाहन शके 1947 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे भानुवासरे रेवती नक्षत्रे ऐंद्र योगे भवकरणयुक्तायां प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडपमोपात दुरितक्षय द्वारसी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12 वाजून 50 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे.
दिनांक मार्च दिनांक 30, एप्रिल दिनांक 2, 3, 6, 10, 11, 14, 18, 20, 21 आणि 22. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला आहे मित्रांनो एप्रिल दिनांक 3, 6, 11 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला आहे मित्रांनो मार्च दिनांक 30, एप्रिल दिनांक 2, 6, 10, 14 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला आहे मित्रांनो मार्च दिनांक 30, एप्रिल दिनांक 3, 6, 14 आणि 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला आहे मित्रांनो मार्च दिनांक 30, एप्रिल दिनांक 2, 3, 5, 10, 14, 18, 20 आणि 21. मित्रांनो मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिला आहे एप्रिल दिनांक 2 आणि 7. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक एप्रिल दिनांक 14, 18, 19, 20, 21, 22 आणि 25. वास्तुशांती तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्या करायची असेल तर आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. यासाठी मुहूर्त दिलेत आपल्याला एप्रिल दिनांक 2, 3, 10, 14, 20, 21, 24, 25. मित्रांनो, प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला सदर मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त असते, जरुरी असते, आवश्यक असते मित्रांनो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानली जाते आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. आणि ही प्राणप्रतिष्ठा जर आपण मंदिरात करणार असाल तर काही प्रश्न नाही, पण घरी करणार असाल तर मग मात्र आपल्याला पंडिताच्या माध्यमातून विधिवत आणि देवकाळामध्ये करायचे मित्रांनो. तरी देखील आपल्याला हा नियम लक्षात ठेवायचा अभिषेकाचा मित्रांनो. जसे मंदिरामध्ये पुजारीच्या माध्यमातून अभिषेकयुक्त सेवा सकाळ, दुपार, संध्याकाळ होत असते मित्रांनो, ती म्हणून त्यात ती मंदिरातील जी मूर्ती असते ती आपल्याला प्रसन्न वाटते, जागृत वाटते मित्रांनो. आणि आपले कार्य जे आहे, मनोकामना जे आहेत ते काही अंशी पूर्ण देखील होतात मित्रांनो त्यांच्या आशीर्वादामुळे. असेच वातावरण आपल्या घरी देखील निर्माण करायचे असेल तर अभिषेकाचा अवलंब आपल्याला करायला हवा मित्रांनो, तेव्हाच आपल्या देवघरातील मूर्त्या या जागृत राहतील मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचा पूर्णपणे विधीचा फायदा आपल्याला मिळेल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुळात मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही, कारण नवीन चंद्र वर्षाचा सुरुवाताचा आज हा पहिला दिवस आहे मित्रांनो. आणि या पहिल्या दिवशी आपण 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त समजतो मित्रांनो, त्यामुळे या ठिकाणी पंचांग शुद्धीची गरज लागत नाही. पण मुहूर्ताच्या जे कार्य ज्या कार्याला मुहूर्त आहे ते कार्य आपण या ठिकाणी आजच्या दिवशी करू शकणार नाही मित्रांनो, हेही लक्षात घ्या. मुहूर्त असेल तरच करू शकता, अन्यथा नाही करता येणार, जरी 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त असला तरी. दिनविशेषमध्ये गुढीपाडवा आहे मित्रांनो. भगवान श्री रामचंद्र लंकाधीश रावणाचा अंत करून आपल्या अयोध्येमध्ये आजच्या दिवशी परतले होते, म्हणून अयोध्या नगरीचे सर्व जनता आणि सर्व भारतीयांनी आनंदोत्सव मानला मित्रांनो या दिवशी. आणि गुढीच्या ब्रह्मध्वजाच्या रूपामध्ये आपला आनंद व्यक्त केला मित्रांनो. आणि तीच परंपरा आपण आजही कायम ठेवली आहे मित्रांनो, पुढेही आपल्याला ती ठेवायची आहे मित्रांनो. तेव्हा प्रत्येक हिंदू धर्मीय व्यक्तीने आपल्या घरासमोर पूर्वोत्तर भागामध्ये गुढी उभी करायची वेळेमध्ये, अर्थात दिवसाच्या पहिल्या होऱ्यामध्ये करा मित्रांनो. जरी यासाठी मुहूर्त नसला तरी, कारण दुसऱ्या तिसऱ्या होऱ्यामध्ये कराल तर मग त्याचे महत्त्व थोडेसे कमी होईल मित्रांनो. मित्रांनो ते यासाठी अर्थात याआधी आपल्याला तेलाभ्यंग स्नान अवश्य करायचं आहे मित्रांनो, सुगंधित उटणे लावून आणि नवीन वस्त्र धारण करून आपल्याला हा उत्सव साजरा करायचा आहे. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. त्यात काही नियमांची पण उच्चार केलेले आहे, ते आचरणात आपल्याला आणायचे मित्रांनो. नवीन संवत्सर आरंभ झालेला आहे आजपासून. विश्वावसु क्रोधी नाम संवत्सर संपूर्ण आजपासून विश्वावसु संवत्सर सुरू झालेला आहे, म्हणून आजचा दिवस आहे विश्व ज्योतिष दिवस आज मानला जातो मित्रांनो. आता ज्योतिष म्हटले की ॲस्ट्रॉलॉजी आपल्या जीवनात किती याला महत्त्व आहे, तर आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्व, जन्म झाल्यापासून ते मरेपर्यंत किंवा त्यानंतरही आपल्याला हे ज्योतिषशास्त्र महत्त्वाचे आहे मित्रांनो. कारण हा आपल्या जीवनाचा एक आरसा आहे की आपण काय आहोत, आपले जीवन कसे आहे, कुठल्या सुखदुःखाने भरलेले आहे, हे जाणण्यासाठी आपल्याला ज्योतिष पाहणे फार गरजेचे आहे मित्रांनो. आपल्या जन्मकुंडलीमध्ये या सर्वांचा उल्लेख असतो मित्रांनो, प्रारब्ध पूर्णपणे दाखवल्या जाते मित्रांनो. आणि या प्रारब्धानुसार जर आपण आपले जीवन क्रम जे आपण आरंभ केला तर नक्कीच आपल्याला यश प्राप्त होते मित्रांनो. कारण आपल्याला सर्व काही कळलेले असते मित्रांनो, सुख आणि दुःख दोन्ही मित्रांनो.
चंद्रदर्शन रात्री 8 वाजेपर्यंत आपण घेऊ शकता मित्रांनो, त्यानंतर नाही. चैत्र नवरात्र आरंभ आहे. जसे अश्विन नवरात्र आहे तसेच ही चैत्र नवरात्र देखील आहे. तर ज्यांचा परंपरा असेल ज्यांच्या कुटुंबाची त्यांनीच हे नवरात्र सुरू करावे, कारण वर्षातून एकदा येणारी अश्विन नवरात्र देखील आपण विधिवत नियमानुसार करू शकत नाही. तर ही दुसरी नवरात्र करणे सुरू करणे थोडेसे जबाबदारीचे आहे मित्रांनो. तेव्हा विचार करून काय तो निर्णय घ्यावा मित्रांनो. प्रतिपदा, द्वितीया आणि या दोन्ही तिथीचे श्राद्ध कर्म आहे. जर या दोन्ही तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे मित्रांनो. तेव्हाच आणि ते आपण घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळामध्ये करा, तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्निपूर्तीवर हजर आहे मित्रांनो. आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. आणि जे रेग्युलर आपण करतात ते केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ सायंकाळी 4:30 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो. म्हणून आपल्याला आपली महत्त्वाची जी कामे ती या वेळेमध्ये नाही करायची, रेग्युलर आहे तीच करायची. आणि इतर वेळेमध्ये जर आपण आपली महत्त्वाची कामे केली तर होऊ शकते त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो. प्रमुख गोचर अस्तंगत ग्रहांमध्ये 27 फेब्रुवारीपासून शनी अस्तंगत झालेला आहे. अर्थात तो रवीजवळ सूर्याजवळ असल्यामुळे त्याचे बल कमी झालेले आहे, निर्बल झालेला आहे तो. तर असा निर्बल शनी आपल्याला फल देण्याच्या लायक राहत नाही मित्रांनो. म्हणून शनी संबंधी काही पूजा अर्चा आपल्याला करायची असेल तर पंडिताच्या माध्यमातून करावी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली करावी मित्रांनो. आपण स्वतःहून काही करू नये मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. परत एकदा आपल्या सर्वांना आजच्या अर्थात या यंदाच्या नवीन चांद्रवर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपले जीवन पूर्णपणे मित्रांनो सुख शांतीने, समाधाने व शांतीने भरून राहू मित्रांनो, अशीच शिवचरणी प्रार्थना मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा नवीन व्हिडिओ जो आहे पहिल्या दिवशीचा वर्षारंभीचा मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.